निशंक हो निर्भय हो मना रे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अंतकवे औदुंब स्मरण गामी, अशक्य शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तेथे न्यून काय, सवै भक्त पारंब ही घडवी ही माया. आज्ञेविना काळ ना न्याई त्याला, परलोकी ना भीती तयाला. उगीच भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ त्याचा, नको घाबरू असे बाळ त्याचा. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यान तीर्थ, स्वामी हे पंचप्राणवृत्त. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचती, न सोडा जे स्वामी घेती हाती. निशंक हो निर्भय हो मना रे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अंतकवे औदुंब स्मरण गामी, अशक्य शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तेथे न्यून काय, सवै भक्त पारंब ही घडवी ही माया. आज्ञेविना काळ ना न्याई त्याला, परलोकी ना भीती तयाला. उगीच भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ त्याचा, नको घाबरू असे बाळ त्याचा. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यान तीर्थ, स्वामी हे पंचप्राणवृत्त. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचती, न सोडा जे स्वामी घेती हाती.
निशंक हो निर्भय हो मना रे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अंतकवे औदुंब स्मरण गामी, अशक्य शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तेथे न्यून काय, सवै भक्त पारंब ही घडवी ही माया. आज्ञेविना काळ ना न्याई त्याला, परलोकी ना भीती तयाला. उगीच भीतोसी भय पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ त्याचा, नको घाबरू असे बाळ त्याचा. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यान तीर्थ, स्वामी हे पंचप्राणवृत्त. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचती, न सोडा जे स्वामी घेती हाती. निशंक हो निर्भय हो मना रे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अंतकवे औदुंब स्मरण गामी, अशक्य शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तेथे न्यून काय, सवै भक्त पारंब ही घडवी ही माया. आज्ञेविना काळ ना न्याई त्याला, परलोकी ना भीती तयाला. उगीच भीतोसी भय पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ त्याचा, नको घाबरू असे बाळ त्याचा. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यान तीर्थ, स्वामी हे पंचप्राणवृत्त. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचती, न सोडा जे स्वामी घेती हाती.
निशंक हो निर्भय हो मना रे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अंतकवे औदुंब स्मरण गामी, अशक्य शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तेथे न्यून काय, सवै भक्त पारंब ही घडवी ही माया. आज्ञेविना काळ ना न्याई त्याला, परलोकी ना भीती तयाला. उगीच भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ त्याचा, नको घाबरू असे बाळ त्याचा. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यान तीर्थ, स्वामी हे पंचप्राणवृत्त. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचती, न सोडा जे स्वामी घेती हाती. निशंक हो निर्भय हो मना रे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अंतकवे औदुंब स्मरण गामी, अशक्य शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तेथे न्यून काय, सवै भक्त पारंब ही घडवी ही माया. आज्ञेविना काळ ना न्याई त्याला, परलोकी ना भीती तयाला. उगीच भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ त्याचा, नको घाबरू असे बाळ त्याचा. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यान तीर्थ, स्वामी हे पंचप्राणवृत्त. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचती, न सोडा जे स्वामी घेती हाती.
निशंक हो निर्भय हो मना रे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अंतकवे औदुंब स्मरण गामी, अशक्य शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तेथे न्यून काय, सवै भक्त पारंब ही घडवी ही माया. आज्ञेविना काळ ना न्याई त्याला, परलोकी ना भीती तयाला. उगीच भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ त्याचा, नको घाबरू असे बाळ त्याचा. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यान तीर्थ, स्वामी हे पंचप्राणवृत्त. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचती, न सोडा जे स्वामी घेती हाती. निशंक हो निर्भय हो मना रे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अंतकवे औदुंब स्मरण गामी, अशक्य शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तेथे न्यून काय, सवै भक्त पारंब ही घडवी ही माया. आज्ञेविना काळ ना न्याई त्याला, परलोकी ना भीती तयाला. उगीच भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ त्याचा, नको घाबरू असे बाळ त्याचा. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यान तीर्थ, स्वामी हे पंचप्राणवृत्त. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचती, न सोडा जे स्वामी घेती हाती.
निशंक हो निर्भय हो मना रे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अंतकवे औदुंब स्मरण गामी, अशक्य शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तेथे न्यून काय, सवै भक्त पारंब ही घडवी ही माया. आज्ञेविना काळ ना न्याई त्याला, परलोकी ना भीती तयाला. उगीच भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ त्याचा, नको घाबरू असे बाळ त्याचा. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यान तीर्थ, स्वामी हे पंचप्राणवृत्त. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचती, न सोडा जे स्वामी घेती हाती. निशंक हो निर्भय हो मना रे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अंतकवे औदुंब स्मरण गामी, अशक्य शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तेथे न्यून काय, सवै भक्त पारंब ही घडवी ही माया. आज्ञेविना काळ ना न्याई त्याला, परलोकी ना भीती तयाला. उगीच भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ त्याचा, नको घाबरू असे बाळ त्याचा. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यान तीर्थ, स्वामी हे पंचप्राणवृत्त. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचती, न सोडा जे स्वामी घेती हाती.
निशंक हो निर्भय हो मना रे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अंतकवे औदुंब स्मरण गामी, अशक्य शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तेथे न्यून काय, सवै भक्त पारंब ही घडवी ही माया. आज्ञेविना काळ ना न्याई त्याला, परलोकी ना भीती तयाला. उगीच भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ त्याचा, नको घाबरू असे बाळ त्याचा. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यान तीर्थ, स्वामी हे पंचप्राणवृत्त. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचती, न सोडा जे स्वामी घेती हाती.